स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित ऐतिहासिक छावा चित्रपट कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या माध्यमातून अध्यक्ष भूषण पगार यांच्या संकल्पनेतून कळवण तालुक्यातील सुमारे तीन हजार नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना निःशुल्क दाखवण्यात आला. या निमित्ताने शंभूराजांची शौर्यगाथा मोठ्या पडद्यावर बघण्याची अनुभूती विद्यार्थ्यांना घेता आली. उत्तर महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांचा सर्वात उंच अश्वारूढ पुतळा असलेल्या कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सत्तावीस फेब्रुवारी ते दिनांक दहा मार्च या कालावधीत समितीचे अध्यक्ष भूषण पगार यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व शाळातील विद्यार्थी, आर के एम विद्यालय, जानकाई विद्यालय, गुड शेफर्ड स्कूलसह इतर खाजगी शाळांमधील सुमारे तीन हजार नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना सटाणा येथील दगाजी चित्रमंदिर येथे छावा चित्रपट निःशुल्क दाखवण्यात आला. शंभूराजेंचा जाज्वल्य इतिहास पडद्यावर बघताना विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष केला.
अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला. यामुळे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा ही आमच्या मुलांना ऐकायला मिळाली. त्याचबरोबर आमचे जवळजवळ कळवण शहरातील सर्वच शाळांमधील विद्यार्थ्यांना हा चित्रपट पाहायला मिळाला. त्यासोबतच आम्हा शिक्षकांना सुद्धा यांची शौर्यगाथा बघायला मिळाली आणि त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या चरित्र घडणीवर खूपच चांगला परिणाम होईल अशी आम आम्हाला आशा आहे. आणि त्यामुळे आम्ही शिवस्मारक समितीचे सर्व शिक्षकांच्या वतीने आणि पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आभार देखील मानू इच्छितो.
अ, तुमच्या अ, शिक्षण संस्थेमध्ये सर्वच विद्यार्थी हे श्रीमंत नसतात, काही गरीब पण असतात, तर त्या गरीब विद्यार्थ्यांना बघायला मिळाला नसता.
हो सर, बरोबर आहे. कारण आमच्याकडे जिल्हा परिषद म्हटलं की सर्वच तळागाळातील विद्यार्थी हे शाळेमध्ये शिकत असतात. काही विद्यार्थी असे असतात की त्यांना थिएटर काय असतं हे सुद्धा माहिती नसतं. अशाही विद्यार्थ्यांना या उपक्रमामुळे हा चित्रपट बघायला मिळाला आणि त्यांची गाथाही बघायला मिळाली. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकवर्गातून सुद्धा खूप आनंद व्यक्त होत आहे. त्या
समितीला काय सांगणार तुम्ही?
असेच उपक्रम शिवस्मारक समितीकडून इथून पुढेही राबवत.
पोरांपासनं सगळ्यांपर्यंत ज्या ज्या संधीमधून पोचवता येईल त्या संधीने हा पोचवण्याचं काम आपली स्मारक समिती निश्चित करणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा जो काही छावा पिक्चर भारतभर रिलीज झाला आणि ज्यावेळेस एक तरुणाईचा तो पिक्चरकडे बघण्याचा म्हणजे तिकीट मिळत नव्हतं आणि तरुणाईचा ओघ इतका जोरात होता आणि त्याच वेळेस आमच्या स्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार यांच्या मनात एक संकल्पना आली की आपण आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा पिक्चर आपल्या माध्यमातून दाखवण्याचा मनोदय त्यांच्या मनात आला आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या सत्तावीस फेब्रुवारीपासनं सटाणा येथील चित्रपटगृहात हा पिक्चर दाखवण्याचं काम ही स्मारक समिती सातत्याने करत आहे.
चार पाच हजार विद्यार्थ्यांनी या चित्रपट बघण्याचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आजच्या वर्धापन दिनानिमित्ताने आज जरी सटाण्याला पिक्चर.
गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि तालुक्यातील सर्वच जिल्हा परिषद शाळेमध्ये छावा चित्रपट दाखवण्यात येऊ राहिला, त्याबद्दल आपण सर्वप्रथम काय सांगणार?
मित्रांनो, आज भूषणदादा आणि शिवतीर्थ समिती या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या नाशिक जिल्ह्याला व महाराष्ट्राला भूषणावर ठरणाऱ्या हिंदवी स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य पुतळ्याजवळ भूषणदादा यांनी हिंदवी स्वराज्याचे रक्षक क्षत्रिय कुलावंत छत्रपती संभाजी महाराज यांनी जो शौर्य पराक्रम दाखवला आणि या हिंदू धर्माच्या आणि हिंदू स्वराज्याच्या रक्षणासाठी अनेक हाल अपेष्टा सोसल्या, त्या सर्व मुलांना दाखवून त्यांनी आपल्या संस्कृतीबद्दल, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मुलांच्या मनामध्ये एक खोल ठसा निर्माण केलेला आहे. हे आज जरी एक बीज वाटत असलं तरी हा वटवृक्ष होईल आणि कुणाच्या स्वप्नात सुद्धा न येणारी कल्पना त्यांनी साकार करून दाखवली आणि त्याबद्दल मी आणि आम्ही आपण सर्व त्यांचे अत्यंत ऋणी आहोत. छत्रपती संभाजी महाराज की.
सर, आतापर्यंत तीन हजार नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना हा चित्रपट दाखवण्यात आलेला आहे फ्रीमध्ये, त्या संदर्भात काय सांगणार आपण?
ही सर्व मुलं अत्यंत सामान्य परिस्थितीतली आहे. हे आज पाहावे तर कुठल्याही मल्टिप्लेक्स या थिएटरला गेलेली नाही. त्यांना त्या थिएटरला नेऊन भव्य दिव्य स्वरूपामध्ये त्यांच्यामध्ये संस्कृती रुजवण्याचं आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं समर्पण, शौर्य आणि पराक्रम दाखवण्याचं कार्य झालेलं आहे. याचा निश्चितच आपल्याला पुढच्या पिढीला फारच फायदा होईल.
समितीला काय सांग उद्देश देणार आपण?
समितीला मी समितीचे आभार मानतो आणि समितीच्या समितीला अनेक अनेक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराज. छत्रपती संभाजी महाराज की जय.